हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण गुरुचरित्रातील अशा अध्यायाबद्दल बोलणार आहोत की त्याच्यामुळे तुमच्या घरातील अडचणी दूर होतील. तसंही गुरुचरित्रात वाचल्यामुळे आपल्या अडचणी तर दूर होतात, पण आता कसं आहे ना, प्रत्येकाला शक्य होत नाही पूर्ण गुरुचरित्र वाचन, किंवा काही ना काही अडचणी असतात, ऑफिसमुळे म्हणा किंवा लहान मुलं असू देत, काही ना काही अडचणी असतात, किंवा आपल्या प्रारब्धामुळे पण वाचनाला योग येत नाही. कारण हे वाचायचं योग येणं सुद्धा प्रारब्धात असावं लागतं, म्हणजे तुमचं कर्म असावं लागतं. मग ते कर्मच आपलं जर चुकीचं असेल तर तो योग येत नाही. हे जर आपल्या लक्षात आलं, आपल्या सगळ्या मैत्रिणी करतात, आपली पण इच्छा आहे गुरुचरित्र करायची, पण होत नाही, म्हणजेच काहीतरी आपला प्रारब्ध चुकीचा आहे. तर आपणही आपल्या वागणुकीत बदल केला पाहिजे, सदाचाराने वागले पाहिजे. तर असो, तर गुरुचरित्रातील आज आपण 18वा अध्यायाबद्दल माहिती घेणार आहोत. तो का वाचायचा ते बघूया. आधी सगळ्यात महत्त्वाचा तो अध्याय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, म्हणजे दारिद्र्य हरण होण्यासाठी आणि तुमच्या घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी, म्हणजे कुणाचे पैसे अडकले असतील, कुणाचं पेमेंट वाढत नसेल, इन्क्रीमेंट होत नसेल, अशा आर्थिक प्राप्तीसाठी, म्हणजे जॉबसाठी सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता. कारण की हे वाचन म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी, आणि लक्ष्मी प्राप्ती म्हणजे काहीतरी तुम्ही काम करणं हे आलंच ओघाने. तर त्या अध्यायाचं वाचन कसं करायचं ते बघूया. सगळ्यात आधी आपण या अध्यायाचे नियम काय आहेत ते बघूया. नियम अगदी साधे सोपे आहेत, जे प्रत्येकाला पाळता येतील असे, म्हणजे फार काही कठीण नाही आहेत. कारण जेव्हा आपण पूर्ण गुरुचरित्र वाचतो तर त्याला खरंच नियम आहेत आणि त्या नियमानेच ते आपण वाचलं पाहिजे, कारण अतिशय पवित्र ग्रंथ आहे. या अध्यायाचे नियम, जर घरात मासिक धर्म असेल तर तो वाचायचा नाही. घरात सुयर सुतक काही असू दे तरी हा अध्याय वाचायचा नाही. 12 वर्षाखालील मुलांनी हा अध्याय वाचायचा नाही. 12 वर्षावरील, मग ते मुलं असू दे, माणसं, पुरुष असू दे, स्त्री असू दे, मुली असू दे, कोणीही वाचलं तरी चालतं. तरुण म्हातारं कोणीही चालतं. फक्त मनात भाव असला पाहिजे आणि व्यवस्थित त्याचं वाचन झालं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे तर याला ब्रह्मचर्य पालनाचा काही नियम नाहीये. हा अध्याय किती दिवस वाचायचा? हा अध्याय तुम्ही नेहमी वर्षानुवर्ष पण वाचू शकता नित्यसेवेत, म्हणजे रोजचे जे तुम्ही स्तोत्र मंत्र म्हणता त्याच्यासोबत हा अध्याय तुम्ही वाचन करू शकता. परंतु जर तुम्हाला संकल्पसहित करायचा असेल तर हा 40 दिवसांचा संकल्प करायचा असतो. तर 40 दिवसामध्ये तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. पण कधी कधी आपलं प्रारब्ध खूप जास्त असेल, आपल्या काहीतरी प्रारब्धात खूप कठीण असेल तर आपल्याला 3 महिने कंटिन्यू याचं वाचन करायचं. पण 3 महिन्यापर्यंत तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण आमच्या केंद्रामध्ये मी ज्यांना ज्यांना ही सेवा सांगितली त्या स्वतः बायकांनी मला येऊन सांगितलं की ताई, तुम्ही जेव्हापासून ही सेवा सांगितली तेव्हापासून आमचे जे अडचणी होत्या त्या अतिशय कमी झाल्या आणि आम्ही आता म्हणजे सुखी समाधानी आहोत, असं मला एक नाही अशा बऱ्याच जणींनी सांगितलं. आणि एवढ्या त्या ग्रंथाची मागणी झाली की खूप जणांनी म्हणजे घेतला आणि वाचनाला सुरुवात केली, कारण की त्याचा फायदाही तसाच झाला. तर याचे नियम, जर तुम्ही 40 दिवस संकल्पसहित करत असाल तर नॉनव्हेज तेव्हा कंप्लीट बंद करायचं असतं आणि ब्रह्मचर्य पालनाचं काही नियम नाहीये. तिसरी गोष्ट म्हणजे परान्न खायचं नाही. जेव्हा तुम्ही संकल्पसहित सेवा करता तेव्हा परान्न पूर्णतः वर्ज्य करायचं. वर्ज्य का करायचं की आपण एवढी मेहनतीने सेवा करतो ते दुसऱ्याला जाते, तो एक तर झाला. दुसरी गोष्ट म्हणजे समोरच्याचं ते अन्न त्याने कुठल्या पैशातनं कमवलेलं आहे, कशा पद्धतीने, त्याचे विचार आचार, कारण अन्नातनच विचार तयार होतात हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे त्या घरातली निगेटिव्हिटी कशी आहे, पॉझिटिव्हिटी कशी आहे आपल्याला माहीत नाही. तर त्यामुळे परान्न पूर्णतः वर्ज्य करायचं, आपल्याच घरचं आपल्याच कष्टाचं खायचं, बाहेरचंही जास्त खाऊ नका, कारण की बाहेर माहीत नाही कसं काय कोणी कुठून आणलं काय आणलं तेही माहीत नाही. जर तुम्ही हे कधी संकल्पसहित करत असाल तर, पण जर तुम्ही नित्यसेवेमध्ये आपल्या स्तोत्र मंत्राबरोबर जर वाचन करत असाल तर याचे काही नियम पाळायची गरज नाही. फक्त ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज बनवणार असाल किंवा खाणार असाल कृपया त्या दिवशी हा अध्यायाचं वाचन करू नका, कारण गुरुचरित्र हे अत्यंत प्रासादिक आणि पवित्र ग्रंथ आहे, त्याचं पावित्र्य राखणं हे आपलं कर्तव्यच आहे. सहसा या अध्यायाचं वाचन गुरुवारी सुरू करायचं, म्हणजे जेव्हा संकल्पसहित करत असाल किंवा असेही करत असाल तरी पण गुरुवारी सुरू करावा, कारण दत्त महाराजांचाच वार आहे तो. आणि दत्त नामाचाही नामस्मरण करायचं. त्याच्यासोबत सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा 8 ते 11 वेळा तरी या मंत्राचं उच्चारण करायचं. हा अत्यंत म्हणजे अत्यंत लाभदायक असा अध्याय आहे. तर याची स्टोरी एक थोडक्यात मी तुम्हाला सांगते की एक ब्राह्मण असतो, तो कर्मयोगी असतो. कर्मयोगी म्हणजे तो त्याच्या कष्टाने सगळं काही म्हणजे वागणं वगैरे ते सगळं व्यवस्थित असतं, पण तो गरीब असतो. मग तो भिक्षा मागून आपलं चरितार्थ भागवत असतो. तर त्याच्या दारात घेवड्याचा वेल असतो, म्हणजे जर एखाद्या दिवशी त्याला भिक्षा मिळाली नाही तर तो त्या शेंगा रांधून ते फॅमिली त्यांची जे कुटुंब आहे त्याच्यावर त्याचा उदरनिर्वाह होत असतो. एके दिवशी नरसिंह सरस्वती स्वामी नरसिंहवाडीला असताना त्यांच्याकडे भिक्षेसाठी गेले. भिक्षेसाठी गेले असताना त्यांनी त्यांना घेवड्याच्या शेंगा, यांचा सगळा स्वयंपाक केला. महाराज जेवले आणि तृप्त झाले. तर महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिला, अखंड लक्ष्मी तुमच्या घरी नांदेल, आशीर्वाद दिला. आणि जाताना त्यांनी काय केलं, त्यांच्या दारामध्ये म्हणजे कंपाऊंडमध्ये जे काही घेवड्याचा वेल असतो तो उपटला आणि फेकून दिला. त्यानंतर त्या ब्राह्मणाची बायको आली, तिने बघितलं, म्हणजे आधी ब्राह्मणाने बघितलं, मग त्याच्या बायकोने बघितलं आणि ती म्हटली, अरे देवा, आपण ह्या महाराजांचं काय असं चुकीचं केलं होतं, काय वागलं होतं की त्यांनी आपलं जे म्हणजे पोटा पाण्याचं होतं साधन होतं तेच आपलं काढून टाकलं. घेवड्याच्या शेंगांमुळे आपल्याला जर भिक्षा नाही मिळाली तर आपण ते रांधून खात होतो. एवढी ती बिचारीला एवढं कसतरी होत होतं ना की खूप खूप वाईट वाटत होतं आणि खूप म्हणत होती की महाराजांनी असं का केलं, आपण काय असं यांचं केलं होतं की यांनी आपला जो वेल होता, आपण ज्याच्यावर आपण जगणं हे केलेलं होतं की म्हणजे जर नाही काही मिळालं तर त्याच्यावर आपलं जीवन चाललं होतं, तर काय केलं असं. ती बिचारीला खूप वाईट वाटलं आणि खूप चिडचिड करायला लागली. तेव्हा ब्राह्मण काय म्हटले की कुठल्याही गोष्टी अशाच होत नाहीत, ह्या आपल्या प्रारब्धातच असेल, आपण आपला जर प्रारब्ध बरोबर नसेल म्हणून हे घडून आलं असेल, दुसऱ्याला बोलून काहीच उपयोग नाही. आपलं जर कर्म चुकीचं असेल, काहीतरी असेल तर तोच म्हणजे जे आपण पेरलं तेच आपल्याला उगवणार आहे. तर त्यामुळे तू महाराजांना काहीच बोलू नको, जे नशिबात आहे किंवा जे भाग्यात आहे किंवा जे आपलं कर्मामध्ये आपण केलेलं आहे तर त्यानुसारच आपल्याला मिळणार. असं करून त्या महाराजांची ब्राह्मणाची बायको घरात जाते आणि जे ब्राह्मण आहेत ते काय करतात की ते वेल सगळा आता अर्धवट उपटलेला होता तो पूर्ण उपटून आपण गंगेमध्ये विसर्जन करू बुवा असं. तर असं करायला गेले, ते काढायला गेले तर त्यांना एकदम टणक लागला असं खाली काहीतरी. तर बघितलं तर ते कुंभ होता. तर कुंभ होता तो पूर्ण धनाचा होता. तर तो ब्राह्मण घेऊन गेला घरात, घरात घेऊन गेला, त्याच्या बायकोला दाखवलं. तर ती म्हटली की ती म्हणजे तिला एवढं हे वाटलं की आपलं महाराजांनी आपलं खरंच दुःख दूर करण्यासाठी हे केलं, पण आपल्याला कळालं नाही. म्हणून गुरु जेव्हा आपल्यासाठी काहीतरी गोष्ट करत असतात तर ती लक्षात घ्या की आपलं चांगल्यासाठीच करत असतात, हा विश्वास ठेवावा लागतो. आणि जर त्यांनी तेव्हा ठेवला असता तर त्यांना एवढं वाईट वाटलं नसतं, पण त्यांना नव्हतं माहिती ते. जेव्हा परिस्थिती जर माणसाची चांगली नसेल ना तर कशावरच माणसाचं विश्वास राहत नाही किंवा पटकन माणूस चिडतो. मग त्यांनी ते बघितलं आणि मग नंतर महाराजांकडे गेले दर्शनाला, महाराजांची आरती केली, पूजा केली, महाराजांनी आशीर्वाद दिला. फक्त महाराजांनी सांगितलं हे मी असं असं झालंय कुणाला सांगू नका, हे गुप्तच ठेवा असं बोलतात. आणि मग हे तुमचं पुत्र पौत्र सगळं सगळं सुखी राहील, पिढ्यानुपिढ्या तुमच्या घरात सुख आनंद लक्ष्मी नांदेल असा आशीर्वाद देतात आणि ते घरी येतात. असं या अध्यायाचं सार आहे बघा. म्हणजे जर एका ब्राह्मणाला स्वतः नरसिंह सरस्वती स्वामी पावले, त्या अध्यायामध्ये ते वर्णन आहे. तर तो अध्याय जर तुम्ही असा वाचन केला तर तुमचेही प्रश्न सुटतील, तुमच्याही अडचणी कमी होतील. फक्त तुम्ही विश्वास ठेवा की गुरूंनी जे दिलं ते चांगलंच देतील माझ्यासाठी. आणि गुरु काही म्हणजे आपण कुठलीही गोष्ट बसून होत नाही, आपणही काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा महाराज आशीर्वाद देतात. तर तसंच तुम्ही या अध्यायाचं वाचन करा, सेवा करा आणि तुमचंही अडचणी दूर करा. आता गुरुचरित्रातील जर 18वा अध्याय वाचायचा असेल तर त्याच्यासाठी काय तुम्ही मोठा ग्रंथ काढायचा का? तर नाही, रोज मोठा ग्रंथ आपण काढू शकत नाही. त्या ग्रंथाचं पावित्र्य तुम्हाला माहिती आहे, रोज आपण हाताळू शकत नाही. त्यासाठी 18वा अध्याय स्पेशल एक पुस्तक मिळतं, मी तुम्हाला दाखवते ते. हे बघा, गुरुचरित्रातील 18वा अध्याय, असं छोटंसं पुस्तक मिळतं आणि ते तुम्ही आणायचं. हे फक्त 10 ते 15 रुपयाला मिळतं. तर ते तुम्ही आणा, वाचन करा आणि तुम्हाला त्याचा काय फरक पडला किंवा काय फायदा झाला हे नक्की मला कमेंट करून सांगा. फक्त तुम्ही हे कमीत कमी 40 दिवस ते 3 महिने तरी ही सेवा करा. म्हणजे संकल्प जरी नाही केला, संकल्प नाही केला तरी पण तुम्ही कमीत कमी 40 दिवस तरी करा. कारण की 8 दिवस 4 दिवस वाचल्याने याचा लगेच त्याचा तुम्हाला काही फायदा होणार नाही किंवा त्याचे परिणाम दिसणार नाहीत. काही काहींना दिसूही शकतात, त्यांच्या प्रारब्धात असेलही कदाचित की लगेच त्यांना येईलही यश, पण प्रत्येकाला येणार नाही. पण 40 दिवस ते 3 महिन्यापर्यंत हा तुम्ही वाचा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. 100% काय 1000% फायदा होईल. तर आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.